मंगरुळपीर तालुक्यातील जुनापाणी शेत शिवारात 13 डिसेंबर 2025 रोजी घडलेले बहुचर्चित खैर वृक्षतोड आणि तस्करी प्रकरण हे केवळ अवैध वृक्षतोडीचं नसून वनविभागातील फिरत्या पथकातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचं भयावह वास्तव उघड करणारं प्रकरण ठरतंय. मात्र या संपूर्ण प्रकरणात खऱ्या आरोपींवर कारवाई करण्याऐवजी निर्दोष शेतकऱ्यावर प्राथमिक गुन्हे अहवाल दाखल करून गोवण्याचा प्रयत्न होत असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. जुनापाणी परिसरातील शेत शिवारात बहुमूल्य खैर प्रजातींची मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड करण्यात आली. या वृक्षांपासून कात निर्मिती होते, त्यामुळे खैरच्या लाकडाला काळ्या बाजारात प्रचंड मागणी असल्यानं खैर लाकूड तस्करी हा मोठा आर्थिक गुन्हा मानला जातोय. या प्रकरणात खैर लाकडानं भरलेलं एक वाहन पकडण्यात आलं असताना संबंधित वाहन फिरत्या पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संगनमतानं सोडून देण्यात आलं, अशी धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. विशेष म्हणजे सदर वाहन सोडण्यासाठी तब्बल 1,20,000 रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झालाय. या गैरकृत्याबद्दल यवतमाळच्या मुख्य वनसंरक्षकांकडे लेखी निवेदन देण्यात आलं. या निवेदनाची तात्काळ दखल घेत मुख्य वनसंरक्षक यांच्या आदेशानं उपविभागीय वन अधिकारी हे त्यांच्या चमूसह घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी करण्यात आलेल्या पाहणी आणि पंचनाम्यात एकूण 116 खैर जातीचे वृक्ष तोडले गेल्याचं स्पष्टपणे दिसून आलं. मात्र बहुचर्चित खैर चोरी प्रकरणात शेतकऱ्यावरच प्राथमिक गुन्हा दाखल का, हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.